नमस्कार मित्रांनो, माहिती अधिकारची जनजागृती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत अभिलेख अवलोकन. शासकीय कामकाजात अधिक पारदर्शकता येण्यासाठी व माहिती अधिकार अधिनियमांतर्गत प्राप्त माहिती अर्जांची प्रथम व द्वितीय अपिलांची संख्या कमी होण्याच्या दृष्टीने राज्यातील जिल्हास्तरीय कार्यालयांपासून ते निम्नस्तरीय सर्व कार्यालयात तसेच महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद इत्यादी सर्व कार्यालयात प्रत्येक सोमवारी किंवा सदर दिवशी सार्वजनिक सुट्टी असल्यास त्यानंतरच्या कार्यालयीन दिवशी दुपारी तीन ते पाच या वेळेत नागरिकांना माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत विहित प्रक्रियेनुसार त्यांच्या मागणीनुसार अभिलेख अवलोकनासाठी उपलब्ध करून द्यावेत. प्रत्येक कार्यालय प्रमुखांनी स्थानिक परिस्थितीच्या अनुषंगाने आवश्यक दुरुस्तीसह नागरिकांना अभिलेख अवलोकनासाठी उपलब्ध करून देण्याच्या प्रयोगाची आपापल्या कार्यालयात अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठराचे शासन निर्णयनुसार सामान्य प्रशासन विभागाने दिलेले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी माहिती अधिकारची जनजागृती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.